आणि माव केली देवान झाला या तिचा वैराळ. आणि कंसाच्या नगरीत देवान मांडली साळ. आणि रुपयाच्या व पेटड्या चुडा सोन्याचा आणि वारण. आणि चुडाल्या ग मावली नो साजभर तुया वैराळ. आणि वैराळ बोलला 1.25 लाखाचं सोनं टाकावं आणि लाख सोनं टाकावं, माल चुड्याचं ऐकावं. आणि मनाचं कल्याणारी दुबळा आमचा हाय संसार. आणि आमच्या शहरामध्ये धनी बाळा कोण नाही साव करत. आणि तुझा चुडा देणार कमळजा कवसाची राणी. आणि कवसाची राणी र मला ती दिसत नाही कोणी. असा चुडा चुडा म्हणून देव माडी खाईन गेला. आणि कंबळजा बोलली जनुबाई वैराळ आला. आणि पळा पळा ग दासीनो लवकर घेऊन या त्याला. आणि काही मागल देऊन चुडा माय भरीन हाताला. आणि दासी परसबाई चक्रे गेल्या कृष्णाच्या जवळ. आणि चल चल कृष्णा देवा तुझी मांडली रळ. आणि चंदनाच्या पाटाव साजबाई भरतू या वैराळ. त्यानं सैल चुडा ठेवला दाटका चढवितो हातास. आणि शकुमार कमळ हाताला ऋततो या चुडा. आणि ऋततो या चुडान बस वैराळ दुगडान. आणि तुमच्या हात मी कंगन महाराज विसरलो घरी. आणि जाऊन महालामध्ये आणून द्या मला विळा खर्ग सुरी. आणि खर्ग आणून दिलं होतं बाय कृष्ण हातावरी. आणि चुडा खेचून कृष्ण देवबाय यशवंत झाला. आणि यशवंत झाला ग मार्ग त्या सुईचा केला. तवा माल ठेवाई गेली देवानं बिराड आटापलं. आणि निजलपती शेजारी जागबा रायाला केलं. आणि उठा उठा कारभारी आज मी सपान देखील. आणि माझ्या सपनामध्ये खरगते चोरानं नेलं. आणि कवस राजा उठून घाय घाय माडीवर गेला. आणि चारी चौक न्याळून कृष्णाला वाटव पाहिला. आणि हाना हाना म्हणून उठलं कंसांचं दल. आणि एका मोर बघा एक धावल शिपाई सरदार. आणि नायकीन लोटता कापल मामाचं शिर. आणि शिर कंबळ कापून कृष्णदेव यशवंत झाला. आणि यशवंत झाला ओटिळा तो रक्ताचा गेला. आणि मामाच्या व शिराचा चेंडू खेळायला केला. आणि माणिक व मोत्यानं गुंपल त्या व चेंडवाला. आणि तसा चेंडू बघा घेऊन गेला व माताच्या महालाला. आणि पंच आरती करून मातुसई आली व वळाईला. आणि हातातलं शिर काढून दिलं त्या मावशीला पाय.
हातातलं शिर काढून दिलं ते मातला पायाला. आणि पप्पा पापी पायंडाळा मोडली मायाराची वाट. आणि माहेरची वाट ना हातातलं आपटलं ताट. आणि तोच चेंडू बाग घेऊन गेला कुंतीच्या मालाला. आणि पंच आरती करून मावशी आली ववाळायला. धन्य धन्य कृष्णाची मावशीनं कडी व घेतला. आणि कडी व घेतला न बाळा तू वैरीच मारला. रामकृष्ण होतं. आणि आठवा कृष्ण.